जगात लाखो लोक जन्म घेतात, पण फक्त काहीच लोक इतिहास बनवतात. शिवाजी महाराजांना कोणी राजा म्हणून ओळखलंच तर ते स्वतःला म्हणायचे, मी जनतेचा सेवक आहे. त्यांचा जन्म फक्त सिंहासनावर बसण्यासाठी नव्हता, तर त्या सिंहासनाचा उपयोग लोकांचं स्वराज्य घडवण्यासाठी करायचा होता. बालवयात तेव्हा इतर राजे शिकार शिकत होते, शिवबा मात्र श शत्रूंपेक्षा मोठा शत्रू अन्याय कसा हरवायचा हे शिकत होते. अफजल खानासारखा बलाढ्य शत्रू ज्या गडावर थरथरत होता, तो गड फक्त तलवारीने नाही, तर शिवरायांच्या प्रभावाने जिंकला गेला. त्यांनी आयुष्यभर डरावं टा वाटावं असं व्यक्तिमत्व नाही, तर उठाव वाटावं असं नेतृत्व घडवलं. कारण शिवरायांचा जन्म लोकांमध्ये मिसळण्यासाठी नव्हता, तर लोकांच्या हृदयात घर करण्यासाठी झाला होता.